माझं नाव राजेश नामदेवराव इंगोले. मी सध्या माजी सरपंच आणि आता विद्यमान संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव या पदावर मी.
अ, बरं सर, अ, जरांगे पाटलाचा जो विषय आहे अ, मराठा आरक्षणाचा, तो अनेक वर्षापासून प प्रलंबित आहे.
हं.
जरांगे पाटील साहेब जे आहेत ते वारंवार आंदोलन करत आहेत, पण सरकार अ, त्या पद्धतीने त्यांना पॉझिटिव्हली रिस्पॉन्स देत नाही. तुम्ही या प्रश्नाकडे कसं बघता?
नाही, सरकार वारंवार जरांगे पाटलांचा विश्वासघात करत आहे. कारण की शिंदे साहेबांच्यापासून सर्वांना आशा होती, कारण त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची पायी शपथ घेऊन सर्व तमाम महाराष्ट्राला एक शब्द दिला होता की मी मराठा आरक्षणाचा मार्ग लावेल. परंतु दुर्दैवानं म्हणा किंवा काही वरिष्ठ पातळीवर हालचाल न झाल्यामुळे मराठा समाजात सातत्यानं धोका देण्यात आलेला आहे आणि जरांगे पाटलाचा पुन्हा विश्वासघात या सरकारने केलेला आहे.
बरं, अ, असं म्हटलं जातं की मराठा समाज जे आहे हे एकशे अ, पन्नास साधारणतः जे कुटुंब आहेत तेच गर्भश्रीमंत आहेत, बाकी संपूर्ण मराठा कुटुंब मराठा समुदाय जो आहे अतिशय गरीब आहे आणि त्याच्यामुळे यांची जी मागणी आहे ती रास्त आहे. परंतु तुम्हाला वाटतं का की याच्यामध्ये राजकीय जे आहे हे कुठंतरी अ, कमीपणा आहे अ, मराठा नेत्यांचा, ज्यामुळे हे आरक्षण अ, प्रलंबित होतं किंवा भेटण्यास कठीण जात आहे?
हां, तर तीच एक मूळ मेख तीच बसलेली आहे. कारण की एक मराठा समाज हा सुरुवातीला हा देणारा समाज होता. कारण तुम्ही जर जुना अभ्यास जर केला तर जास्त नाही, पण आमच्या वडीलधारी मंडळीत पाहिलं तर तुम्ही स्मशानभूमीची जागा बघा, मंदिराची जागा बघा, शाळेची जागा बघा, सर्वांना दान देत आलेला आहे. त्यावेळेस परिस्थिती होती आणि दिली, परंतु दुर्दैवानं तो न पाहता फक्त यांनी बाया नाचविल्या, हे व्यसनाधीन आहेत, यांनी आय आयाशी केलेली. हा हा मार्ग बारा बलुतेदार मंडळींना सांभाळून घेणारा हा मराठा समाज आज काही मागतो आहे तर सर्वजण त्याच्यावर एक अन्याय करत आहे. आणि एक थोडासा न्यूनगंड बी आहे आमच्या मराठा समाजामध्ये की आपण माग, कारण आतापर्यंत या समाजाने मागितलं नाही, दिलेलं आहे, त्यामुळं ही अडचण होत आहे. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की एक आमच्या मनात की मागताना आम्हाला थोडीशी शर्म शरम म्हणजे एक शर्मेची भाव वाटते अशी मराठा आंदोलन मागतो म्हणून.
बरं, अ, काही मराठी जे नेते आहेत, मातब्बर जे नेते आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा आरक्षण जे आहे अ, हे मागणं म्हणजे एका पद्धतीचं एक दया आहे आणि मराठा जे समाज आहे हा लढाऊ समाज आहे, त्याच्यामुळे हे मागणं योग्य नाही आहे. तुम्ही याच्याकडे कसा बघताना अ, सामाजिक दृष्टिकोनातून याला हा कसा विषय आहे?
ब त्यांचं बरोबर आहे, परंतु दहा टक्के जनते मुठभर मराठा समाज श्रीमंत असल्यामुळं किंवा धनिष्ठ असल्यामुळं बाकी ऐंशी टक्के समाज आज खूप विखरलेला आहे, दुधामणी स्थितीत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची सर जर लक्षात आलेली आहे की जर साधारण एखाद्या जागा शंभर निघत असतील कुठे आणि वीस टक्के जर त्या ओपन असतील तर सुरुवातीला त्या जागा वीस टक्के दिसतात, पण कोणाच्याच लक्षात येत नाही क त्या जागेमध्ये चांगले मार्क पडलेले अदर कास्टची मुलं पण ते जातात, म्हणजे जेणेकरून ती जागा फक्त एक ते दोन टक्क्यावर राहते. ओपन कॅटेगरीमध्ये फक्त वीसपैकी दोन ते तीन जागा शिल्लक राहतात. त्याच्यामुळे नोकरी नाही, जमीन नाही, आहे जमीन तर भाव नाही, त्याच्यामुळे आर्थिक विवेचन हा मराठा समाज सापडे आहे आणि त्याच्यात आत्महत्येचं प्रमाण आणि नोकरी नाही, फार म्हणजे भयावह परिस्थितीचा समाज निघत आहे.
बरं, इथे कुणबी आणि तिथे मराठा, मराठवाड्यामध्ये किंवा मग अ, पश्चिम महाराष्ट्र किंवा तो भाग पकडला तर तो भाग मराठा आणि विदर्भामध्ये पूर्णतः कुणबी आहे आणि त्यांना तो लाभ मिळते आहे. हे जे अ, मतभिन्नता आहे, अ, तुम्हाला या- अ, तुम्हाला काय वाटते या संदर्भामध्ये? अ,
हां, हा हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा उत्तर तुम्ही म्हणजे हा मांडलेला आहे आणि आमची तुमच्या माध्यमातून सर्व सरकारला आणि जे मराठा विरोध करत आहेत, कारण की मराठा आणि कुण विदर्भातला मराठा आणि पश्चिम महाराष्ट्रातला आणि मराठा हा एकच आहे, हा अलग नाही आहे. आमच्याच बहिणी, आमच्याच आत्या तिथे दिले आहेत, त्यांचे आम्ही केलेले आहेत, सगळे सूर्य एकच आहे, कुठेही अंतर जात नाही आहे, काहीच नाही, आंतरजातीय नाही तर मग आम्हाला आणि त्यांना आंतरजातीय हे द्यायला पाहिजे, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला पाहिजे, आम्हाला मान्यता द्यायला पाहिजे तुम्ही.
बरं, अ, या प्रश्नावरून तुम्हाला असं वाटतं का की अ, म- जरांगे पाटलांना जे आहे अ, हे राज्य शासन जे आहे हे खेळवत आहे की अ, एक एका पद्धतीने त्यांना एक अ, राजकारणासाठी किंवा मग त्यांना टाइमपास करायसाठी त्यांचं आंदोलन जे आहे हे एका पद्धतीने खेळवत आहे. त्यांची केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, ते अ, विचार केला त्यांनी क्षणार्धात ते आरक्षण देऊ शकतात, तरी पण तुम्हाला वाटतं का?
नाही, सरळ सरळ सर, ज्या दिवशी जरांगे पाटील उपोषण करतात त्या दिवशी ओबीसीचा कोणी ना कोणी एखादा नेता उठतो आणि त्या दिवशी समांतर आंदोलन करतो ना, म्हणजे लक्ष डायव्हर्ट करायचा प्रयत्न, समांतर आंदोलन करणं त्या दिवशी का करतात हे? आज इथे एक स मराठा समाज आंदोलन आज आंदोलनासाठी सुरू, दुसऱ्या दिवशी कुठं वडी बुद्रुकला त्या दिवशी काउंटर केले जाते.
बरं, लक्ष्मण हाकेंनी असं म्हटलं आहे की मराठा समाजांना जे आहे दुसऱ्या ताटामध्ये द्या, आमच्या ताटात देऊ नका. काय मत आहे यातून?
आम्हा आम्हाला आरक्षण द्या, त्यांचा ते बी आमचे बंधूच आहेत. आणि महत्त्वाचं आहे की हे लक्ष लक्ष्मण हाके ओबीसीचं नेतृत्व का करत हेच कळत नाही. आम्ही मराठा, विदर्भामधले मराठा, आम्ही ओबीसी आहो ना, आम्ही त्यांचं नेतृत्व मान आम्हीच म्हणालो की आमच्या सगळ्या सोऱ्यांना द्या म्हणून, त्या हक्काचा आणि त्यांचा ताटाचा विषयच नाही. विदर्भातल्या मराठ्यांना जर ओबीसी आरक्षण मिळतं आणि लगेच लागू नसलेल्या हिंगोली जिल्ह्यातल्या मराठ्यांना आरक्षण मिळत नाही, तर मिळत नाही हा त्यांच्यावर अन्याय आहे, मागत नाही आहे, त्यांचा हक्क त्यांच्यापासून हिरावलेला आहे.